जर तुम्हाला मोती आणि डायमंडचं कॉम्बिनेशन हवं असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी परफेक्ट आहे आणि याची किंमत 260 रुपये फक्त. याच्यामधली जी डिझाईन आहे ती किती कोरीव आणि किती सुंदर आहे. म्हणजे ह्याच्यातलं खड्यांचं जे वर्क आहे, पण हे खड्यांची काही गॅरंटी असते का?
गारंटी ये नहीं निकलेगा, अच्छा क्वालिटी वाला है।
हा हार बघा आणि हा गणपती बाप्पासाठी लागणारा हार आहे. तर गणपती बाप्पासाठी लागणारा हार खूपच सुंदर आहे. गोल्डन jewellery हवी असेल तर ही अशी आहे आणि ही सुंदरच आहे खूप कंबरपट्टा. आणि याची किंमत किती आहे म्हणालात?
75।
फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. सो लवकरच श्रावण महिना सुरू होतोय, म्हटलं आपले सगळे सण सुरू होणार आहेत. गोकुळाष्टमी येणार आहे, गौरी मातेचं आगमन होणार आहे, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. पण मग गणपती बाप्पासाठी गौरीसाठी लागणारे दागिने कुठे सुंदर मिळतात माहितीये का? आणि सगळ्यात मुळात स्वस्तात मस्त कुठे मिळतात माहितीये का? तर ते मिळतात भुलेश्वर मार्केटमध्ये. सो आज मी राधाराणी या शॉपला व्हिजिट करणार आहे. तिथे होलसेल रेटमध्ये सगळे दागिने मिळतात. पण ह्या शॉपला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही कसे याल? तर तुम्हाला यायचं भुलेश्वर मार्केटला आणि माझ्या अगदी अपोजिट साईडला म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला दीप्ती क्रिएशन हे शॉप आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला राधाराणी हे शॉप आहे भुलेश्वर रोडला आणि थर्ड भोईवाडा इथे येऊन तुम्हाला या शॉपला व्हिजिट करता येईल. सो आपण आता बघूयात आतमध्ये जाऊन त्यांच्याकडे काय छान छान व्हरायटीचे दागिने आहेत. सो let's start, चलो. तर आता आपण राधाराणी या शॉपमध्ये व्हिजिट केलेलं आहे आणि गणपती बाप्पासाठी लागणारी jewellery, देवी माता गौरीसाठी लागणारी jewellery आणि श्रीकृष्णासाठी लागणारी jewellery आज आपण इथे पाहणार आहोत. आणि आज आपल्याला गोपाळ दादा जे इकडचे ओनर आहेत ते सगळं एक्सप्लोर करणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
आपका भी बहुत बहुत स्वागत है।
आणि मला सांगा इथे स्टार्टिंग रेंज काय आहे?
हमारे पास 20 रुपये से स्टार्ट है, नथ वगैरह है और कंटी में से तो 50।
म्हणजे गौरीसाठी जे नथ वगैरे ती 20 रुपयापासून स्टार्टिंग, म्हणजे स्टार्टिंग रेंज 20 रुपयापासून आहे.
हाँ, 20 रुपये से स्टार्ट।
आणि ती
हाँ, बाद में आप कंटी लोगे तो 55, 75, 100, 100, जितना लो आपको 300, 500, 2000, 5000 तक है हमारे पास कंटी, बड़े से बड़े।
आणि लास्ट टू लास्ट प्राइस काय आहे? 5000 पर्यंत त्यांच्याकडे गणपतीसाठी लागणारी jewellery आहे. सो आपण जाऊयात आतमध्ये आणि बघूयात.
हाँ जी, अंदर और भी बता सकते।
चलो. सो आता लवकरच गोकुळ अष्टमी येते. सो लवकरच गोकुळ अष्टमी येते आणि त्याच्यासाठी लागणारे जे श्रीकृष्णाच्या मूर्तीसाठी जे मुकुट असतात ते तुमच्याकडे आहेत, राईट?
हाँ,
तर त्याची किंमत किती रुपयापासून स्टार्ट होते?
ये हमारे पास 65 से स्टार्ट है और हमारे ये गणपति के लिए भी लगता है और कृष्ण भगवान।
हे गणपतीसाठी सुद्धा पण असतं का?
हाँ
जर गणपतीची छोटी मूर्ती असेल तर कदाचित त्यासाठी आहे.
हाँ, छोटी और बड़ी, इससे बड़ा बड़ा भी, इतना बड़ा बड़ा साइज है हमारे पास, 10 फुट का।
ह्याची काय किंमत आहे मोठी याची?
ये वाला 175, 150, ये 65 का है, अलग अलग प्राइस और सब साइज मिलेगी। इसमें 2-4 सैंपल ही है और इसमें पास हमारे पास 60-70 डिजाइन है और
वाव, सर 60-70 डिझाईन आणि त्याची प्राइस रेंज काय आहे याची म्हणालात?
ये सब 65 से स्टार्ट है,
आणि लास्ट टू लास्ट काय प्राइस आहे त्याच्यात?
लास्ट टू लास्ट 700-800 तक है।
वाव. तर गणपती बाप्पासाठी लागणारे तुम्हाला जर गोल्डन मध्ये काही हवं असेल तर त्यामध्ये हे सगळे नेकलेसेस आहेत. गणपती बाप्पासाठी लागणारे जे हार असतात मोठे ते हे आहेत.
त्या व्यतिरिक्त जे कंठी आपण गणपती बाप्पाच्या गळ्यात बघतो, तर सार्वजनिक गणपतीची मूर्ती खूप मोठी असते, तर त्या मूर्तीसाठी लागणारे सुद्धा यांच्याकडे कंठी अवेलेबल आहेत. आपण पुढे जाऊन ते बघूयातच. पण मला सगळ्यात आधी हा हार खूप आवडलाय. याची काय प्राइस आहे?
अच्छा 150.
म्हणजे 150 रुपयात तुम्हाला हा सुंदर हार मिळणार आणि हा दरवर्षी आपण यूज करू शकतो ना?
हाँ, ये काला भी नहीं पड़ेगा, अच्छा क्वालिटी।
अच्छा, ओके. सो आपण हा एक हार बघूयात. हा पण हार जरा मोठा आहे आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ये भी 150, ये पूरा डिजाइन है इसमें। और ऐसा मोती में भी अलग अलग हमारे पास इसमें ये 2 फुट, 1.5 फुट, 3 फुट, इसमें आपको 200-300 डिजाइन।
हे कुठच्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसाठीचे आहेत म्हणजे?
ये 2 फुट के लिए है, 1 फुट के लिए अंदर स्टॉक है, वो आपको वो भी बता देंगे।
आणि ह्या सगळ्याची प्राइस किती रुपये आहे?
ये सब 150, 200, 250, 300, 400 तक है।
वाव, मला हा हार खूप आवडलाय गणपती बाप्पासाठी. आणि याची ही 1.5 फुटाची मूर्ती असेल, 2 फुटापर्यंतच्या मूर्ती साठी आहे हा हार.
ये 1.5-2 फुट के लिए।
आणि ह्याची किंमत आहे फक्त 150 रुपये ना?
नहीं, ये 160 रुपये का,
160 रुपये ह्याची किंमत आहे. आपण बघू शकतो किती सुंदर आहे आणि मुळात ते गुलाबी खडे असल्यामुळे त्याला अजून शोभा येते. जर तुम्हाला 3 पदरी हार हवे असतील तर हे तसे पण यांच्याकडे आहेत. तर याची किंमत काय आहे?
ऐसी कीमत 110.
110 रुपयाला तुम्हाला 3 पदरी हार मिळणार आहे गणपती बाप्पाचा. पुढे तर बघूयातच. हे सगळे मोत्यांचे आहेत ना?
हाँ,
सगळ्या मोत्यांचे आहेत. आणि हा काहीतरी वेगळा हार आहे आणि याची किंमत काय आहे?
अंदर बता दो, ये 100 रुपये।
वाव, असं बऱ्याच हो का, आतमध्ये आहे का?
ये तो सैंपल है, ये सब माल अंदर है। हाँ हाँ, ये देखो इस टाइम में बड़ा साइज चाहिए तो बड़ा साइज इधर बता दो, बाद में अंदर है, ये तो सैंपल बता रहे हैं आप।
आणि हो, हा हा हा
हमारे पास ये वाला अभी देखो तो 4 फुट के लिए, 4 फुट का कंटी है, ये 6-7 फुट के लिए, ये 8 फुट का कंटी है, ये 10-12 फुट, इसमें 15 फुट का भी है, 20 फुट का भी है, सब साइज है।
हा च्या गणपती 10-12 फुटाचा जो गणपती असतो आणि त्यासाठी लागणारी जी कंठी असते ती ही आहे. आणि ह्याची प्राइस किती? बराच हेवी आहे हा हार. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ये ऐसा लोगे तो 1200, 1500, 1800, इसकी डिजाइन वाइज प्राइस है। ये सब 2000, 2500, 2200, 1800।
ये पकडो. याची प्राइस काय आहे?
ये वाला सब अलग अलग रेंज है। ये वाला 2500 का है, इसमें सस्ता वाला भी 2000 वाला भी है।
हा 2500ला हा तुम्हाला हार मिळणार आहे. आणि आपण बघू शकतो की याच्यामधली जी डिझाईन आहे ती किती कोरीव आणि किती सुंदर आहे. म्हणजे ह्याच्यातलं खड्यांचं जे वर्क आहे, पण हे खड्यांची काही गॅरंटी असते का?
गारंटी ये नहीं निकलेगा, अच्छा क्वालिटी वाला है।
ओके. सो हा असा सुंदर आहे. आणि इथे अजून बरेच हार आहेत, आपण आतमध्ये जाऊन बघणारच आहोत, पण इथे बरेच असे हार आहेत. आणि याची किंमत किती आहे?
ये 750, इसमें 365 से स्टार्ट है।
750 रुपयांना आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया. बऱ्याच गोष्टी ते मला आता एक्सप्लोअर करणार आहेत. सो गौरीला जे लागणारे दागिने असतात हे
ये देखो, ये गौरी के लिए भी लगता है और गणपति बाबा के लिए भी लगता है।
तर गणपती बाप्पासाठी जर तुम्हाला हवं असेल तर ते वापरू शकतातच. पण त्यांनी मला सांगितलं की हे हार गणपतीसाठी सुद्धा यूज होतात आणि गौरीसाठी सुद्धा कस्टमर्स घेऊन जातात.
ह्याच्यामध्ये डिजाइन भी है।
ओके,
और ऐसा मीनाकारी चाहिए तो मीनाकारी में भी है।
पण ह्यांची सगळ्यांची किंमत काय स्टार्टिंग राहते?
हाँ, 100, 120, 150, 200।
ओके, आणि ह्याची किंमत काय आहे? हे गणपती बाप्पासाठी आहे.
हाँ, गणपति बाबा सकते हैं।
हे गणपती बाप्पासाठी आणि ह्याला काय म्हणतात, कुंदन ना, मीनाकारी jewellery म्हणतात याला.
हाँ, मीनाकारी।
आणि मीनाकारी jewellery ची किंमत किती आहे या?
ये वाला 175, 165, ऐसा अलग अलग प्राइस है सबका। इसमें डिजाइन भी है।
175 रुपयाला तुम्हाला हा हार मिळून जाईल. हा हार आहे आणि हा हारची किंमत फक्त आहे 85 रुपीज.
ये 85।
आणि हा हार तुम्ही गौरीसाठी सुद्धा वापरू शकता आणि गणपती बाप्पासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
हाँ, और इधर एक बार सर कैमरा ले, इधर बहुत सारा डिजाइन है, ये सब साइज के वाइज हिसाब आपको दिखा देते हैं।
हे सगळे गणपती बाप्पाचे हार आहेत का?
हाँ, सब सगळे गणपति बाबा के।
तर मला इथे एक हार आवडलाय आणि तो हार आहे हा. तर गणपती बाप्पाला जर तुम्हाला काहीतरी असं वेगळं म्हणजे मल्टी कलर मध्ये काही हवं असेल तर तुम्ही हा ऑप्शन निवडू शकता. आणि याची प्राइस किती आहे?
ये वाला सब 280, 300, 400, 500।
70 रुपये, 270 रुपये ना.
और इसमें कलर भी मिलेगा और इसमें 45 डिजाइन है, 45, ऐसा अलग अलग पैनल मिलेगा और अलग अलग डिजाइन मिलेगा।
हा हार बघा आणि हा गणपती बाप्पासाठी लागणारा हार आहे. ही गणपती बाप्पाची jewellery आहे आणि गणपती बाप्पाला जर मला बऱ्यापैकी इकडे सगळ्या मोत्यांच्याच वस्तू दिसत आहेत, मोत्यांचेच दागिने दिसत आहेत. तर गणपती बाप्पासाठी लागणारा हार खूपच सुंदर आहे आणि याची किंमत आहे ना फक्त 150 रुपयांच्या आसपास आहे अराउंड.
ये देखो फुल डायमंड।
जर तुम्हाला मोती आणि डायमंडचं कॉम्बिनेशन हवं असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी परफेक्ट आहे आणि याची किंमत 260 रुपये फक्त. तर आपण गौरीसाठी लागणारे दागिने बघूयात आता.
हाँ हाँ, गौरी के लिए ऐसा कॉम्बो सेट भी चाहिए तो कॉम्बो सेट भी है हमारे पास।
हा चालेल.
ये दो, इसमें भी डिजाइन मिलेगा। ये सब 200, 250, 150, 180।
जर तुम्हाला काहीतरी कॉम्बो सेट हवा असेल गौरीसाठी तर हा मोत्यांचा सेट त्यांनी मला दाखवलाय आणि ह्याची किंमत 150 रुपये फक्त. 150 रुपयाला पूर्ण सेट येणार आहे तुम्हाला.
हाँ हाँ,
तर याच्यामध्ये दोन बाजूबंद त्यांनी दिलेत, सॉरी याच्यामध्ये त्यांनी दोन बाजूबंद दिलेत. हा हार आहे गौरीसाठी लागणारा जो मोठा आणि हा कंबरपट्टा आहे. सो हा पूर्ण कॉम्बो सेट त्यांनी 150 रुपयात तुम्हाला मिळणार आहे या दुकानात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं काहीतरी हवं असेल, अशी jewellery हवी असेल तर ती कॉम्बो सेटमध्ये तुम्हाला मिळते आणि ह्याची किंमत 160 रुपये फक्त.
और इस टाइप का कॉम्बो से,
यामध्ये तुम्हाला दोन हार, एक मोठा एक छोटा आणि कानातले मिळतात.
और इसमें डिजाइन चाहिए तो डिजाइन भी है अलग अलग बहुत सारा। इसमें 130, 140 डिजाइन,
बापरे, 130 ते 140 डिझाईन आहेत.
इसमें 250, 400, 500, 600 सब रेंज मिलेगा।
तर हा जो हार आहे तो ह्याची किंमत किती रुपये?
ये 400 का है प्रॉपर।
400 रुपये.
हाँ, इसमें तनमनी, ठुसी, कोल्हापुरी साज, A to Z variety वो सब दिखा देंगे।
ओके, दाखवा ना.
और कमर पट्टा भी है, कमर पट्टा चाहिए तो इस 75, 85, 100, 120, ये पूरा रेंज मिलेगा आपको।
हा, गौरीसाठी लागणारा जो,
दो दो चार चार सैंपल बता रहे हैं, उसमें सब में रेंज मिलेगा आपको 100, 100, 200, 220,
तर हा कंबरपट्टा आहे. जर गौरीसाठी तुम्हाला काहीतरी गोल्डन jewellery हवी असेल, आपण आता मोत्यांमध्ये बघितली, पण जर तुम्हाला गोल्डन jewellery हवी असेल तर ही अशी आहे आणि ही सुंदरच आहे खूप कंबरपट्टा. आणि याची किंमत किती आहे म्हणालात?
75।
75 रुपयाला तुम्हाला हा कंबरपट्टा मिळणार आहे. वाव, खूप कमाल आहे.
और इस टाइप का देखो, ये भी महाराष्ट्र आइटम है, बहुत ही अच्छा क्वांटिटी चलता है ये आइटम। इसमें भी साइज मिलेगा, छोटा बड़ा साइज और डिजाइन मिलेगा।
आणि हे जे ह्याला काय म्हणतात,
तनमनी
तन्मणी, या तन्मणीची किंमत काय आहे? 135 रुपयाला तुम्हाला, 135 ते 160 रुपयाला, कारण तुम्हाला हा बाहेर तन्मणी जवळजवळ 200 ते 250 रुपयाला मिळणार.
135, 160, 180।
जर तुम्हाला गौरीसाठी लागणारे दागिने हवे असतील तर तुम्ही हा दुकानात येऊच शकतात. पण मुळात खिशाला परवडणारी अशी किंमत सगळ्यांची आहे. जवळजवळ मला वाटतं स्टार्टिंग रेंज त्यांच्याकडनं 20 रुपयांपासून होते, पण हा तन्मणी खूपच स्वस्त आहे आणि 135 रुपयात तुम्हाला अजून काय मिळणार आहे? वाव
इसमें लॉन्ग चाहिए तो लॉन्ग भी है, कॉम्बो बना सकते हो आप, और कॉम्बो बना हुआ भी मिलेगा हमारे पास।
वाव, म्हणजे त्यांनी मला दोन ऑप्शन दिलेत.
ऐसा बहुत सारा डिजाइन है,
कॉम्बो भी मिलेगा आपके. सो हे जर असे दोन्ही तुम्ही कॉम्बिनेशनसाठी घेऊ शकतात आणि मुळात हे स्वतः तुम्ही वापरू शकता, स्वतःही वापरू शकता. खूप सुंदर. आणि याची किंमत काय आहे?
ये सब अलग अलग है और इसमें डिजाइन भी हमारे पास, ये 150 का है और ये 82 का है। तो आपको थोड़ा
म्हणजे हे जर तुम्ही घेतलात तर ते तुम्हाला 282 रुपयाला मिळणार आहे आणि त्याच्याबरोबरचा हा नेकलेस 160 रुपयाचा. कसला कमाल आहे, सुंदर. तर हे कोल्हापुरी साज आहेत आणि कोल्हापुरी साज जर तुम्हाला गौरीला सजवायला हवे असतील तर इथे 260 रुपयाला मिळतात. ह्याच्यात बऱ्याच डिझाईन आहेत, पण पुढे आपण नथ बघूयात. नथ जवळजवळ नथ पण खूप त्यांच्याकडे व्हरायटीचे आहेत. किती व्हरायटीज आहेत तुमच्याकडे नथच्या?
हाथ में 200 डिजाइन है।
200 डिझाईन आहेत नथमध्ये आणि स्टार्टिंग प्राइस 20 रुपयांपासून आहे.
हाँ, 20-15 रुपये से,
15 ते 20 रुपयांपासून स्टार्टिंग रेंज आहे त्यांच्याकडे.
हाँ 30, 50, 60, 70 जैसा लो वैसा मिलेगा।
वाव. आणि यामध्ये ना मला कलश दिसतो या नथमध्ये. सो ही नथ आहे ना, ह्याच्यामध्ये या नथमध्ये कलश आहे आणि कलशमध्ये नथ आहे. नथ आणि कलशचं जर तुम्हाला कॉम्बिनेशन हवं असेल तर ही नथ किती सुंदर आहे, आपण बघू शकतो पुढे.
ऐसा मोर वाला डिजाइन भी है, डिजाइन बहुत सारा अच्छा सा है। ये अच्छा क्वालिटी वाला, कॉपर क्वालिटी
वाव, ही नथ तर मला प्रचंड आवडली आहे आणि ही नथ आहे मोर डिझाईनातली आणि ह्याची किंमत किती आहे?
43, ये वाला अच्छा क्वालिटी का है,
कोणचा?
ये वाला 43 प्राइस है।
43 रुपयांची. आणि ही खूपच सुंदर आहे. ही बघू,
ये मोती वाला चाहिए तो मोती वाला भी है,
जर काहीतरी हेवी हवी असेल तुम्हाला नथ तर पण आहे. सो ह्या प्रेसच्या नाही आहेत का?
प्रेस के हॉल वाला है, इसमें प्रेस वाला भी मिल जाएगा जी।
प्रेसवाला भी है क्या?
और इस टाइम में आपको ठूसी चाहिए तो ठूसी भी है हमारे पास, साइज वाइज मिलेगा।
तर ठुशी पण इथे त्यांच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीच्या आहेत. आणि ठुशीची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
35,
35 रुपयांपासून ठुशी त्यांच्याकडे आहेत. आणि या ठुशीची काय प्राइस आहे लाल रंगाच्या?
110,
110 रुपयाला मिळते. आणि ह्या
ये वाला सब अलग अलग प्राइस है। ये 50 रुपये का।
जर तुम्हाला होलसेल रेट्समध्ये दागिने हवे असतील तर त्या बातच.
ये तो इसमें डिजाइन भी है। और
सो काहीतरी मंगळसूत्राचं कॉम्बिनेशन हवं असेल तुम्हाला काळ्या मण्यांमध्ये ठुशीतच, तर हा ऑप्शन परफेक्ट ऑप्शन आहे. आणि याची प्राइस रेंज पण खूप कमी आहे,
हाँ, ये सब 60, 70, 80, 100 के रेंज में।
60 रुपयाला मिळतं. आणि हे काय आहे? बाजूबंद ना?
ये बाजू बंद है, इसमें डिजाइन भी है।
वाव, याची किंमत काय आहे?
और ये 320 का है, 400 का है, 500 का, 600 का है।
320.
और ऐसा मोती वाला चाहिए तो मोती वाला भी बाजू बंद है।
ओके, हे 320 ला एवढं सुंदर बाजूबंद आहे ना, आहा क्या बात आहे.
आणि त्यामध्ये सगळे 320 रुपयालाच दिसत आहेत.
इसमें देखो राउंड वाला भी मिलेगा, ये तो राउंड वाला भी है।
बघू, वाव. जर तुम्हाला काहीतरी गौरीसाठी असं पण हवं असेल ना राऊंडवालं तर पण आहे. टेम्पल jewellery सारखं थोडंसं आहे ना हे. ये टेम्पल jewellery पकडो जरा ये बॉक्स.
हाँ जी।
और आणि ह्याची किंमत 196 रुपयाला आहे फक्त. हा बाजूबंद आहे राऊंड शेपमध्ये, किती सुंदर आहे. आहा, क्या बात आहे. आणि 196 रुपयात तुम्हाला हा बाजूबंद मिळतोय. मला खूपच आवडला हा. आणि टेम्पल jewellery मध्ये असल्यामुळे त्याला काहीतरी वेगळा लुक येतोय.
और इसमें कान चाहिए तो कान भी मिलेगा हमारे।
हे कर्णफूल आहेत आणि कर्णफूलची काय प्राइस आहे यात यांची?
ये वाला मैडम 190 रुपया, 130 रुपया, 155, 150, ये तो अलग अलग डिजाइन है इसमें भी पूरा रेंज में।
वा वा. कर्णफूल मध्ये पण बऱ्याच डिझाईन आहेत. आणि जर देवीसाठी कर्णफूल तुम्ही घेणार असाल तर ते तुम्हाला खूप स्वस्तात इथे मिळतं. याची किंमत काय आहे म्हणाला?
ये वाला 190 का, ये अच्छा क्वालिटी का है। हाँ, इसमें सस्ता वाला भी है और इसमें खोपा चाहिए तो खोपा भी है, सादा वाला भी मिले।
190 रुपये. वाव. खोपा पण आहे का?
ये थोड़ा अच्छा क्वालिटी वाला आपको दिखा रहा हूँ।
खोप्याची किंमत काय आहे?
ये 165 और 65 से स्टार्ट है हमारे पास जी।
खोपा, ओके. आणि छोटे खोपे नाही आहेत का तुमच्या?
हाँ, छोटा मोटा सब है साइज मिलेगा। ये तो सैंपल के लिए बता रहे हैं कि ये आइटम हमारे पास मिलता है, बाकी पूरा रेंज मिलेगा आपको।
वा, हा खोपा किती सुंदर आहे आणि ह्याची किंमत फक्त 165 रुपये. बघू शकता.
ये ओरिजिनल महाराष्ट्रन आइटम है।
हो. आणि हा जो खोपा असतो हा देवीसाठी एवढा सुंदर वाटेल, खूप लुकच वेगळा होतो. एरवी आपण सुद्धा जेव्हा लग्नात वगैरे आंबाडा घातलाय नऊवारीवर आणि त्याच्यावर जर आपण खोपा नाही लावला तर मग त्या आंबाड्याची शोभा निघून जाते. त्यासाठी खोपा असणं खूप गरजेचं असतं. सो खूप सुंदर आहे आणि खूपच स्वस्तात मस्त असे दागिने यांच्याकडे व्हरायटीज आहेत. आपण असा एक पॅन मारूयात कॅमेरा आणि आपण बघूयात की किती छान छान त्यांच्याकडे डिझाईन्स आहेत. तर बऱ्याच व्हरायटी त्यांच्याकडे गणपतीच्या बाप्पाच्या दागिन्यांच्या आहेत. गणपती बाप्पाच्या तर आहेतच. गोकुळाष्टमी जर येते जवळ तर गोकुळाष्टमीला लागणारे दागिने, पुन्हा त्याला लागणारे मुकुट किंवा गौरीसाठी लागणारे दागिने, सगळं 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 त्यांच्याकडे खूप छान मिळतं आणि मुळात रिझनेबल दरात मिळतं. त्याच्यामुळे कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लोकमत सखीवर प्रेम करा. लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.